आपल्याला जी रेडी तयार झालेली आहे हे आपल्याला वयात आणणं खूप महत्त्वाचं आहे. जर रेडी वयात आणायची असेल तर साधारणतः 2 ते 2.5 वर्षात चांगलं संगोपन असेल तर करता येतं. दिवसापेक्षा वयापेक्षा तिचं वजन महत्त्वाचं आहे. म्हणजे ती रेडी 300 ते 350 किलोची झाली तर नक्कीच वयात म्हणजे माझावर येऊ शकते. आणि हे आपल्याला टार्गेट पुरं करायचं असेल तर साधारणतः दिवसाला 700 ते 800 ग्रॅम प्रतिदिन वाढ व्हायला पाहिजे. आणि ह्यासाठीच काप स्टार्टरचा वापर हा 3 ते पुढील 1.5 वर्षापर्यंत करणं खूप गरजेचं आहे. आणि हा साधारणतः 1 ते 1.5 किलो तिच्या वजन क्षमतेनुसार केला तर आपल्याला त्याचा फायदा घेता येतो. पाडीमध्ये हे आपल्याला काप स्टार्टर आणि मिल्क प्रेसर घालून 12 ते 15 महिन्यापर्यंत पाड्या कालवडी माझावर आणता येतात. आणि ह्यासाठी अपेक्षित आपल्याला वजन 250 ते 275 किलो इतकं आहे. तर ह्यासाठी सुद्धा आपण काप स्टार्टर हे रेग्युलर किलो ते 1.5 किलो दिलं तर हा आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळू शकतो.